नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रतिथेंब अधिक पीक घेण्यासाठी तुषार व ठिबक योजना राबवण्यात येते. यामध्ये तालुक्यातील 1539 शेतकऱ्यांचे 2022-23, 2023-24 आणि 2024-25 मधील ठिबक सिंचनचे 4 कोटी 90 लाख 52,444 रुपयांचे अनुदान रखडले. त्यामुळे शेतकऱ्यात तीव्र संताप व्यक्त केला जात असून ठिबकचे अनुदान कधी मिळणार याची प्रतीक्षा शेतकरी करू लागलेत. शेतकऱ्यांनी पाण्याचा संरक्षित वापर करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 80% अनुदानावर ठिबक तुषार संच पुरवण्यात येतात. या 80%मध्ये राज्य सरकार 25 तर केंद्राकडून 55% अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येते. हे अनुदान केंद्र व राज्य शासन वितरित करते. मात्र काही महिन्यांपासून या योजनेच्या अनुदानाला ब्रेक लागलाय. तालुक्यातील 4511 शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन योजनेत लाभ घेतला होता. त्यापैकी 2972 शेतकऱ्यांना 7,25,51,607 रुपयांचे अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. तर 1539 शेतकऱ्यांचे 4 कोटी 90 लाखांचे अनुदान रखडले. शेतकरी ठिबक सिंचन खरेदी करताना संपूर्ण रक्कम भरतात, त्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम शासन वर्ग करते. परंतु ते अनुदान स्वरूपातील पैसे आज मिळतील, उद्या मिळतील या आशेने लाभार्थी शेतकरी वाट बघत आहेत. अजूनही अनुदान न मिळाल्याने संबंधित शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय इतकं मात्र नक्कीच. Bureau report, 7 Star News.